आपलं नाव काय?
शिवाजी मगर, निमगाव.
पद काय?
सध्या ग्रामपंचायत सदस्य आहे.
बरं, काय वाटतं तुम्हाला, नक्की काय परिस्थिती आहे?
अतिशय खूप चांगलं वातावरण आहे खासदार साहेबांसाठी, रणजितसिंह नाईक निंबाळकर. कारण भारतीय जनता पार्टीचं काम तळागाळात सर्वांपर्यंत पोचलेलं आहे. खासदार साहेबांच्या माध्यमातून, आमदार साहेबांच्या माध्यमातून ही दोन्हीही व्यक्ती तालुक्याला अशा लाभून गेल्या की सर्वसामान्य लोक त्यांना कधीच विसरणार नाहीत. आणि माझ्या बाबतीत जर सांगायचं झालं तर नुकतंच माझ्या मुलाचं ऑपरेशन कोकिळाबेन धीरूभाई अंबानी मुंबई या ठिकाणी पाठीमागल्या महिन्यामध्ये झालं आणि हायरिस्क सर्जरी होती मोठी, जी पुण्यात 2-3 ठिकाणी नाकारली होती आणि ती सर्जरी मुंबईलाच करावी लागत होती आणि त्यासाठी जवळपास 7 लाख रुपये निधी आमदार रामजी सातपुते साहेब यांच्या माध्यमातून त्यांनी मला मदत केली आणि मिळाला. अशी कित्येक कुटुंबाचा एक आधार म्हणून त्यांनी कामं केलेली आहेत आणि ही सर्वसामान्याची कामं ही सर्वसामान्य जनता ही विकासाला बघूनच मतदान करणार आहे सगळी. आणि ही प्रत्येकाच्या आयुष्यातला आणि माझ्या तर आयुष्यातला सगळ्यात मोठा हा प्रसंग आहे आणि भारतीय जनता पार्टीचं माझ्यावर ही खूप मोठं उपकारच राहणार आहेत आणि कायमस्वरूपी मी त्यांचा ऋणी राहणार आहे. आणि खासदार साहेब लाख 1.5 लाख मतानं चांगल्या बहुमतानं विजयी होतील.
असं अशा
मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीनं प्रत्येक माणूस हा विकासाला मत देईल आणि विकासाच्या धोरणावरतीच आपले खासदार साहेब विजयी होतील, एक असा आशावाद आहे.
आता जे आता ते बोललं जातं आहे की या तालुक्यामध्ये 1.5 ते 2 लाखाचं लीड मोहिते पाटलांना मिळेल, तशी परिस्थिती आहे का?
तशी परिस्थिती निर्माण टीमच्या माध्यमातून केली असली तरीसुद्धा शेवटच्या माणसांच्या मनामध्ये काय आहे ते बूथवर गेल्यानंतर लोक ठरवतील,
तोपर्यंत काय करणार?
तोपर्यंत काय सांगता येणार नाही.
नाही, हे जे चार पुढारी आहेत ते जनता काय त्याच्या मागं जात नाही, जनता मोदींना बघूनच मतदान करणार आहे. तशी अजिबात परिस्थिती नाही. ही जानकर आणि मोहिते पाटील एक झाली म्हणून चार पुढारी त्यांच्या मागचं असं बोलतात. आता लाखाचं 1.5 लाखाचं लीड मिळेल त्यांना, पण जास्त लीड मिळणार नाही माळशिरस तालुक्यातून. आणि बाकीच्या तालुक्यातील लीडच्या जीवावर रणजितसिंह नाईक निंबाळकरच खासदार होतील 100%.
ओके, धन्यवाद. मतदारसंघामध्ये आणि तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
मी सतीश मगर, मगराचं निमगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणाहून आहे. या माढा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. या ठिकाणी नागरिक हे विकासाला मत देतील. भारतीय जनता पार्टीनं आजपर्यंत केलेला हा विकास अतिशय महत्त्वाचा आहे. तो विकास हा मतदारसंघ कधीही विसरणार नाही की आजपर्यंत आमच्या निमगाव गावचं मला उदाहरण तुम्हाला सांगायचं आहे सर. निमगाव गावच्या पूर्वेच्या बाजूला एक ओढा आहे आणि ओढ्याच्या ठिकाणी त्या बाजूच्या शेतकऱ्यांची अतिशय दुरावस्था होती, कोणत्याही प्रकारचं पाण्याचं साधन नव्हतं. परंतु भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून, आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी या ओढ्यावरती 9 ते 10 बंधारे झालेले आहेत आणि त्यामुळं अतिशय शेतकऱ्यांचं समाधानकारक काम झालेलं आहे. पाणी हेच जीवन आहे. पाठीमागच्या 20-25 वर्षापूर्वी डोळ्यातून पाणी येईल परंतु जमिनीतून पाणी येत नव्हतं आणि आज तिथं हिरवगार शेती निर्माण झाली आहे, ती केवळ भारतीय जनता पार्टीमुळे झालेली आहे आणि तिथला शेतकरी, आमचा शेतकरी हा आज आनंदी आहे, खुश आहे. त्याचबरोबर निमगाव गावामध्ये आज 33 कोटी निधी आलेला आहे. प्रत्येकाच्या घराघरापर्यंत नळ पोहोचणार आहेत. जे 70% आजार हे पाण्याने होतात, ते पाण्याने त्यासाठी चांगलं पाणी हे प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचलं आहे आणि हे जे विकासाचं काम आहे ते निश्चितपणानं भारतीय जनता पार्टीसाठी लोकांनी अतिशय मनात ठेवलेलं आहे आणि हे जे काम आहे तो मतदारसंघ आधी अजिबात ते विसरणार नाही. आणि त्यासाठी माझं मत आहे, माढा मतदारसंघातील प्रत्येक व्यक्ती हा विकासाला मत देईल आणि विकासाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आपले खासदार रणजितसिंह निंबाळकर ते 2 लाख मतांनी निवडून येतील, एक असा आशावाद आहे. Thank you, धन्यवाद.
आहे तो रणजितसिंह दादा नाईक निंबाळकर, त्यांचं काम एकदम चांगलं आहे आणि सध्या PM किसान योजना असतील, परत आता दुष्काळ निधी आम्हाला मिळाला, 1-1 लाख रुपये आमच्या जवळपास आम्हाला मिळालं. आणि मोदी सरकारचं काम तर सध्या देशात एक नंबरचं चालू आहे. आपली अर्थव्यवस्था देशाची पाचव्या क्रमांकावर येऊन ठेवलेली आहे मोदींनी. त्यामुळे सुज्ञ मतदार हा मोदींना बघूनच मतदान करणार आणि जवळपास माढ्यातून रणजितदादा निंबाळकर लाख ते 1.5 लाखाच्या फरकाने निवडून येतील 100%.